तर गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि काल रात्री मस्तपैकी हॉटेलला जेवण वगैरे करून आलो आणि आता चाललं विचार की आपला जो मॉनिटर खराब झाला आहे तो सर्व्हिस सेंटरला टाकायला जायचा. आणि बघूया, पाऊस पण भरपूर आहे, तर इच्छा झाली तर जाऊ. आणि एक हार्ड डिस्क पण घेऊन यायची आहे PC अपग्रेडसाठी. तर बघूया आता जाऊया, निघूया वाशीला. ब्लॉग कुठपर्यंत मोठा असेल आणि कसा असेल मला माहिती नाही, पण शूट करायचा प्रयत्न करतो आहे. Let's go, बघूया. पाऊस पण भरपूर आहे, म्हणजे शिरशिरते आणि मॉनिटरमध्ये जरा पाणी बिणी गेलं तर लपडा होईल. तर आणि तो सर्व्हिस सेंटर कुठे आहे पहिली गोष्ट, तो पण त्यांचा कॉन्टॅक्ट नाही होत. चालू तर आहे पण काय होतोय काय नाही. जाऊ तर बघूया, नाहीतर कुठेतरी ठेवू आजच्या दिवशी तिथं वाशीला आणि उद्या परत जाऊ पाहिजे तर. पण हार्ड डिस्क नक्की घ्यायला लागेल आपल्याला. सो let's go, निघूया घरातून. हे बघा, इथली ही हार्ड डिस्क आहे मेन खराब झाली कम्प्युटरची. PC चालू आहे पण स्टोरेजचा प्रॉब्लेम होतो आहे. आणि इथला मॉनिटर होता तो काल ठार झाला आहे, त्याला तर मस्तपैकी पॅकिंग बँडेज वगैरे केली, तर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललो आहे. तर बघूया आता कधीपर्यंत होईल तो, कारण एका मॉनिटरवरती आपल्याला काम एवढा काही जमणार नाही. आणि हा पण पॅक करायचा आहे. हा एक PC आहे तो तर माझा आम्ही स्टार्ट केला 2018ला एका कम्प्युटरच्या दुकानामध्ये कामाला होतो मी, रिपेअरिंग वगैरे करत होतो तेव्हा मी बनवलेला तो PC. काहीतरी 7,000ला कोणाच्या तरी इथून विकत घेतलेला. आणि त्याच्यानंतर नवीन अपडेट केला यार मी, डायरेक्ट एकदम मशीनच आणली, टॉपची मशीन आणली. याची प्राईस तुम्हाला समजेल कधीतरी, कारण या मशीनीत जाम लय महाग आहेत, तर ते सांगू शकत नाही आणि आपल्याला नाही सांगायच्या. तर आता पॅक वगैरे झालेला आहे आपला मॉनिटर आणि वाशीला जाऊया, निघूया आपण. Okay, let's go. काय काय प्रवास होतोय भाई, माझा आधीच पाय कसा बसा बरा झालाय थोडाफार, आणि त्याच्यावरती लोड टाकणं आणि बऱ्याच दिवसांनी बाहेर चाललोय मी. तर let's go guys. चला गाईस, तर आता आम्ही मॉनिटर घेऊन चाललोय. कुठं चाललोय भाई?
आपण चाललोय 17 प्लाझाला.
17 प्लाझाला आहे. हो, आम्ही बघितली नाही लोकेशन कुठली आहे ती, SR service सेंटरची, म्हणजे वाशीमध्येच दाखवते. तर बघूया, गुगल मॅप आपल्या साईडला बसलेला आहे आणि पर्सनल असिस्टंट ड्रायव्हर सर्व काय बोलू शकता होते.
येस, सरांनी अजून पगार नाही दिलाय मला, 4 महिन्याचा पगार अटकून ठेवलेला आहे.
शेट आहे आमचा ड्रायव्हरला, शेट आहे, स्वतःचे फोर व्हीलर आहे, माझी नाही.
मी प्रदर्शन
हे बघ रोनकचा फोटो बघ भाई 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 भाई, वकील वकील सगळं भाई. चांगली आपली पोरं पुढं जातात सगळे, दोघं तिघं 5-6 वकील झाले ना तर मित्र आपलं. आई शपथ तर नाही
करिअरला साठी दुसरा मार्गच नाही राहिला काय
ऑप्शन नाही काय. ब्लॉगर पक्का झालं, युट्यूबर पक्का झालं, आता वकिलांची संख्या वाढत चालली.
जॉब काय आहे नाही, पण वकील पण.
जॉब आहेत मार्केटमध्ये, जॉब आहेत, जर नेट फोकस देऊन केला तर जॉब आहेत मार्केटमध्ये. या असं यांच्या पाठी ये नाही का करू.
येस, खूप जॉब आहे खरंच.
आता मला सांग, एवढं वकील होता पण घडते कोण चांगला? जो प्रॉपर मुद्दा उठवते, जो प्रश्न उठवते एका गोष्टीवरती, तो टॉपला जाते. असं नाही काय कुठल्या गोष्टीत काय नाही.
कोण आहे तो करणारा?
100% मला विश्वास आहे तू नक्की करशील.
तू पण आहेस.
मग असं दोघांवर एकमेकांवर विश्वास असेल तरच माणूस पुढे जाईल. आणि तुमच्यावरती पण विश्वास आहे का तुम्ही आम्हाला पुढे घेऊन जाणार. तर भेटूया आता पुढे काय होईल ते बघूया. आता सध्या आम्ही द्रोणागिरीमध्ये आलोय आणि याच्यानुसार फ्लॉप <laughs>
नको बोलते ते, नको बोलू, ते नको बोलू.
नाही, ठीक आहे, चला भेटूया पुढे. काय इथं बघू शकता हो, इथं साईडलाच एअरपोर्ट आहे आणि रस्त्याची कंडिशन बघा काय, म्हणजे काय बोलणार तरी काय.
30
आत्ताच बनवलेलं आहे, नुकताच बनवलेलं आहे. किती वर्ष झाली हायवेला बनवून?
वर 2 वर्ष.
2 वर्ष झालेले आहे आणि तरी त्याच्या सालट्या निघत चालल्या आणि साईडला एअरपोर्ट येणार आहे.
30 तारखेला, 30 सप्टेंबरला उद्घाटन होणार आहे एअरपोर्टचा.
कुठले ये काय बोलतोस?
हा, 30 सप्टेंबरला उद्घाटन होणार आहे आणि उद्घाटनाच्या आधी बघा हे.
आणि आता मला वाटते 14 तारखेला काहीतरी मोर्चा होता दीपा पाटलांचा.
हा, कालच झाला मोर्चा तो, परवा दिवशी.
हे बघा एअरपोर्ट, एअरपोर्ट तुम्हाला दाखवते थांबा कशी प्लॅनिंग आहे काय ते. इथना जर दिसला तुम्हाला तर ठीक आहे, बिल्डिंग्स वगैरे दिसतात बघा.
आणि 100% या एअरपोर्टच्या उद्घाटनाला आपले माननीय प्रधानमंत्री येतील आणि असे डेव्हलपमेंट बघून त्यांचं मनाला जी तूर्त स्पर्श भेटेल ना, ती खूप मोठी गोष्ट असेल.
हे तूर्त स्पर्श म्हणजे मना सिंपल मध्ये सांग ना भाई.
म्हणजे प्लेजर ऑफ the mind, म्हणजे मनाला जी त्यांचं चांगलं भेटेल त्यांना बघून, अरे एवढी डेव्हलपमेंट, हा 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 हा,
खुशी खुशी. हा हा, डायरेक्ट रस्त्याची साल्टीच गेली.
अजून आहे पुढं, अजून आहे.
हे बघा, हे बघा,
तर एकदम अप्रतिम सेक्सी.
हे अश्लील शब्द वापरू नको ब्लॉग मध्ये असा.
स्वतः डोनाल्ड ट्रम्प खुश झालाय बघून. बघा रस्ते, बघा रस्ते बघा.
हे रस्त्यांचे आम्ही काय बोलतो, तारीफ करतो हो भाई.
येस येस येस, आम्ही खूप बघा, बघा ही गाडी झाली.
बघू शकता तुम्ही. आणि हा इथला ब्रिज आहे, वरती कनेक्ट येईल आणि त्या साईडला एक एअरपोर्ट आहे.
तिथे तिकडे दाखवते बघा.
हा नाही होऊन जाईल ते काय, आता सांगितलंय मी, टेन्शन नको घेऊ.
येस येस येस,
तू कशाला एवढं टेन्शन घेतस? म्हणून मी फोर व्हीलर घेईन आहे.
नाही
रस्ता प्रॉपर झाला ना गाईस का गाडी मी 100% घेईन.
नाही, घे घेणार.
हा हे बघा, असं या साईडनी गाड्या वगैरे येतील आणि त्या साईडला एअरपोर्ट आहे.
येस येस,
आणि या नंतर मला वाटते 4-5 वर्षानंतर यो एरिया एवढा डेव्हलप होईल काय बोलू नका.
ऑलरेडी झालेला आहे, जो एकदम पीक लेवल झालेला आहे.
ला बघू शकतो हे बघा पीक लेवलचे खड्डे.
बघा बघा,
हे बघा, ए गाडी गाडी गाडीला खर्च नको देऊ.
एवढी डेव्हलपमेंट बघून असं वाटतं आपण जे टॅक्स भरतो त्याचा ऍक्च्युली कामं होतात.
होतात होतात. हे बघा खड्डा बघा, खड्डे बघा, हे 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 बघा.
होतात. होते
टॅक्स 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 तो बघा, direct tax, GST, CGST, SGST, Goa tax, import tax.
ते बघा चालले बघा पाठवून. GST, SGST, yes yes, import, yes yes, car tax, सगळा टॅक्स आहे इथं.
तो बघा 28% टॅक्स. यो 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 इथं 18% यो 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 यो.
लक्झरी कार घेऊ नका, टॅक्स कार घेऊ नका.
हा, लक्झरी कार घेतली का डायरेक्ट 40% टॅक्स.
Yes yes yes,
आई शपथ, झाला किती टॅक्स. हे बघा नुसतं ब्रिज वर ब्रिज, एकाच्या वरती एक आणि दुसऱ्याच्या वरती दुसरा. आणि या साईडला आपली काय माणसं असतात, म्हणजे कोली लोका मच्छी विकायला असतात आणि ती तशीच बसून राहिली पाहिजे शेवटपर्यंत, तरच काहीतरी होईल आपला.
शेवटपर्यंत. आजकालच्या बायकांना नुसतं रील बनवमध्ये आपल्या साड्या घालतात.
इंटरेस्ट आहे हो, इंटरेस्ट आहे. त्याला बोलाचा अर्थ का आताच्या ज्या यंग पोरी आहेत ज्यांची लग्न आता झालीत,
हा, ते नुसतं रील पुरती कपडे घालतील.
हा, पण याची जी बायको येईल ती 100% मावरा विकायला जाईल. आता मी बोल बजा आहे का व्हिडिओ
माझी माझी बायको 100% आहे. तिला पाठवीन, मी पाठवीन. आपल्या कोली कल्चर वाचला पाहिजे, जो आपला ट्रेडिशन आहे तो 100% वाचवला पाहिजे.
पाठवीला बघ बघ. अरे पण मावरा आणशील गणशी,
राहिले कुठं?
लाची विकून गाड्या घेतल्या, वकील झालं, यांना मावरा देईल कोण?
मग काय झाला, मग काय झाला?
भैयांची लाचींशी तुम्हाला मावरा आणायला लागेल.
कशाला वावर भैयांची अनुभव, आपण जाऊ वावरींना चांगला काम टाकून.
हा बापन ही काम टाकून ठीक आहे, चला लाईक करतो, फॉलो करतो.
तोपर्यंत आम्ही या रस्त्याची मजा घेतो.
येस. हे बघा आता आम्ही नाश्ता करायला आलोय. याला नाश्ता करताय आणि इडल्या बघा किती आहे इडल्या. आणि नाश्ता कसा आहे बाय?
मस्त आहे.
आणि माझा मसाला डोसा येत आहे, तोपर्यंत मी जरा वेट करतोय, आल्यावरती दाखवतोय.
नेरूळमध्ये हा एक मस्त चांगलं ऑथेंटिक आणि मस्त आहे.
हॉटेलचं नाव काय म्हणे?
त्याचं नाव आहे चेन्नई इडली सांबार. मस्त नाव आहे, नाव मस्त, चव पण मस्त आहे आणि इकडची सुंदरपणा दाखवा.
मस्त नाव आहे. आणि
समजण्याचा इशारा काफी आहे.
नाही ते ब्लॉग मध्ये दिसत नाही, पण
राहू दे, नको समजू. चांगली गोष्ट. तुम्ही इकडं व्हिजिट द्या 100%, मस्त आहे चव.
घरगुती चव आहे,
Proper South Indian,
proper south इंडियाची taste करत आम्ही.
proper South Indian idli. हे बघा इडली पण बघा किती नरम आहे बघा.
मस्त आहे.
आणि नरम भेटल्याची कडक नाही दगडावरती.
डोसा कसा आहे तो बघूया. चालू केले.
आता अखिलेशने मसाला डोसा मागवलेला आहे.
मसाला डोसा म्हणाला का बार काही नाही, किती मोठा आलाय. बाबा बाबा, जेवण म्हणजे पूर्ण जेवण होईल.
कशी आहे टेस्ट?
थांब, भाजी खाते. फुल गरम आहे. चटणी चटणी सगळ्या मस्त आहेत, मस्त. तू पण टेस्ट कर.
तर बघा, यांचे जे ओनर आहेत ते हे आहेत अण्णा. हे अण्णा आहेत, मस्त त्यांच्या हातातलं असतं हे. स्पष्ट स्पष्ट आणि क्लीन आणि सगळं चविष्ट चविष्ट एकदम.
धन्यवाद. चला गाईज, आमचा तो स्पॉट आलेला आहे जिथं आम्ही मॉनिटर सर्व्हिस सेंटरमध्ये टाकू. आणि तुझं काय मत आहे?
घेऊया आणि लवकरात लवकर आपले भेटू दे मॉनिटर, म्हणजे आमच्या साहेबांची कामं लवकर होतील.
मस्त. पण तू साहेब बोलतोस लय मन खुश होते रे. ऍक्च्युली साहेब यो आहे, पण मना बोलताय तो.
मग साहेब तुम्ही आहेत, पगार द्यायची गरज नाही.
मनाचा मोठेपणा बघा त्याचा मित्राचा आपले. आणि इथंच बहुतेक मोबाईल सर्व्हिस सेंटर बहुतेक इथंच आहेत. हे बघा, इनऑर्बिट मॉल आणि बहुतेक mobile shopping centre service centre इथंच आहेत सर्व. चला जाऊया आपण मॉनिटर घेऊन तिथं. आतमध्ये टाकली तर गाडी.
Myself name is Akhilesh Ramesh Thakur.
Guys, आता आम्ही मॉनिटर वगैरे सर्व्हिसिंग सेंटरमध्ये टाकलेला आहे. आणि एक खुशखबर म्हणजे काय खुशखबर आहे सांग भाई, समजलं का नाही तुला खुशखबर काय ती?
काय खुश खबर आहे? काय?
मॉनिटर टाकलाय मी,
हा, तर आम्हाला रिप्लेस भेटेल.
रिप्लेस नवीन भेटेल भाई. म्हणजे बोललो ना काहीतरी आपल्यासोबत वाईट घडतंय आणि दुसऱ्या दिवस चांगला पण घडतंय. बाबा बाबा, आता ठोकला असता भाई.
मारला तर झाला, दिसते ना गाडी.
नो ऑफेन्स. मारून काय होणार आहे?
अरे म्हणजे तो त्याला दिसतं मी गाडी टाकले, इंडिकेटर दिले तरी पण तो टाकतोय.
मग मारला असतास त्याला, मग काय झालं असता?
मग पैसे घेतले त्याच्याकडून.
अरे गाडी पोराची भाई, डायरेक्ट वसूल कपला विषय.
नाही यार, गाडी कोणाच्या ते तर पैसे तर घ्यायचे.
मग तो मारेल आपण मारेल, परत जाऊ. यो वकीलच आहे रे, त्याच्यानं काय बघा सिम्बॉल. <laughs> चला आता आपण एक हार्ड डिस्क घेऊया PC साठी आणि ती झाल्यावरती मुंबईला जाऊ. त्याचं जरासं काम आहे, त्याच्या बहिणीला भेटायला चाललोय आपण.
Yes yes, Andheri waste.
अंधेरीला. बाबा बाबा बाबा, लई टाइम होईल आज. मग ब्लॉग मोठा नको मला, पहिला हार्ड डिस्क घेऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा इथं भरपूर दुकान इलेक्ट्रॉनिक्स PC वगैरेचे, कम्प्युटर.
हे बघा, 1 TB hard disk घेतली 4500. दुकान बघा, असं भरपूर हे असतंय, काय पाहिजे ते घेऊ शकता तुम्ही. असं मॉनिटर आपली असतं नाही, कॅबिनेट बघ, सॉलिड आहे कॅबिनेट. हे मदरबोर्ड असतं ना असा कम्प्युटरचा. गाईज, आता आमची हार्ड डिस्क वगैरे घेऊन झाली आणि आता आम्ही चाललोय ॲलनचं काम करायला. आणि पाऊस भरपूर लागलाय, बघू शकता एवढा पाऊस पडतोय मुंबईमध्ये. बाबा बाबा बाबा, लय पाऊस पडायला लागलाय. आणि या पावसामध्ये ॲलन,
आणि एवढा मोठा आपल्या हे स्वर्ग.
हे बघा स्वर्ग, पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. आणि याच्यानंतर आपण भेटू ॲलनच्या बहिणीला आणि मग काय घरीच निघून डायरेक्ट इथनं जेवून निघत आहे.
येस येस, जाऊन निघणार. येस येस,
आणि मी काय बोलतोय, आपण या इथनाच येणार परत काय अटल सेतूवरून जाणार,
तुमची इच्छा कशी आहे
बघूया कसं काय जायचं ते
सांगूया तुम्हाला, सरप्राईज देऊ.
सरप्राईज देतो तुम्हाला. ओके गाईस, एक लाईक करा, शेअर करा आणि कोण पोरगी असेल तर माझ्या भावाला जीप कसली काढली, अशी अशी जीप काढली, आई शपथ.
नको नको,
हे मस्ती करतोय भाई जरासा. हे बघा सॉलिड बॅनर काय लागलाय बघ.
फुकटचं प्रमोशन भेटाय लोकांना आमच्या आया
माझे नाही नाही यांचं प्रमोशन काय करायचा, नाहीच करायचा.
तेच ना, आपला आपला इथं बॅनर आपला पाहिजे.
इथं या स्क्रीन वरती जेव्हा आपला बॅनर लागेल ना, एक फ्युचर iamAaku Aklesh Thakur vlog यो चॅनल तो आहे I am अकूचा.
आया बापू. yes, Gaming.
Guys, gaming channel आम्ही पुण्यापर्यंत गेलेलो.
येस,
आमचं स्वप्न लय मोठं होतं ते म्हणजे 2020 ला ना भाई, 2021 ला आम्ही PUBG BGMIच्या टुर्नामेंट भरवलेल्या आणि लय मोठं आमचं स्वप्न होता तो आमचा आहे, पण नक्की तो करू.
2021. अजून पण आहेत. करू करू,
PC झाला ना, जसं 1-2 लाख रुपये येतील माझ्याजवळ, डायरेक्ट PC बनवेन, नवीन कम्प्युटर बनवेन. आणि तोपर्यंत आपली जी जुनी पब्लिक आहे गेमिंग कम्युनिटीची 100%.
त्यांना नवीन नवीन कॉन्टेंट भेटेल.
आणि आता कम्प्युटरमध्ये गेम पण इन्स्टॉल करायचा विचार चाललाय माझा, झाला तर मग ताबडतोब हिसाब करू आपण. गाईज, किती वाजता निघालेलो आम्ही?
11 वाजता.
11 वाजता सकाळी निघालेलो. मस्तपैकी 2 वाजेपर्यंत वाशीचा सर्व कार्यक्रम आपण परत म्हणजे सर्व्हिसिंगला मॉनिटर वगैरे दिला आणि तो आपल्याला रिप्लेसमेंट भेटणार आहे. हार्ड डिस्क वगैरे घेतली आणि आता वाजलेत 8:30. जेवलोय आम्ही 6 वाजता ना, तेव्हा आता 2 तास झोप काढली मस्तपैकी. आणि भाई गाडी चालवते आणि हा तो ब्रिज आहे अटल सेतू.
याच्यावरून आम्ही आता 20 मिनिटात डायरेक्ट घरी पोहोचू आणि घरी पोहोचल्यावरती इन्स्टॉल करू हार्ड डिस्क आणि कामाला सुरुवात करायची. ओके गाईज, आणि तू काय बोलशील?
काय नाही यार, खूप दमलेलो आहे साहेबांची गाडी चालून चालून. साहेबांसाठी साहेब काय पगार टाकत नाही अकाउंटला. विनंती करतो साहेबांकडे की लवकर लवकर पगार टाकावा आमच्या अकाउंटला.
तुला विनंती का वासंती पाहिजे बघ.
आम्हाला विनंती पाहिजे, विनंती सांगतो तुम्हाला की आमचा लवकर लवकर पगार द्यावा.
हा, याला पोर पाहिजे होती ना लग्नाला, ती त्यांचं नाव सजेस्ट केला. ओके चला तर घरीच भेटू आपण. तुला बोलायचं असेल तर व्लॉग वाढते आपला, नंतर दुसऱ्या व्लॉग मध्ये घेऊ.
नाही नाही.
ओके धन्यवाद. ही बघा अशा हड्डीच असते नॉर्मली आणि जुन्या जमान्यातली ही एवढी मोठी असते. हे जराशी स्लो असते आणि जरी फास्ट असते आणि याच्याहून अजून फास्ट असते, ते आपण नंतर बनवू ना असा तेव्हा लावू. तर आता ही अशी इन्स्टॉल होईल. पिना लागतील इथे एक पॉवरची आणि एक साटा केबल. तर गाईज तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन ब्लॉग आपण टाकत राहू. तोपर्यंत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye guys.